आज आपण आळूची वडी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. चार चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि एक मोठा चमचा लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी लागत लागतच घ्यायचं आहे, पाणी पूर्ण पातळ नाही झालं पाहिजे आपलं बेसन पीठ. तुम्ही बघू शकता अशा प्रमाणामध्ये आपण बेसन पीठ एकदम व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे पानांना लावून घेऊया. ही आळूची पाने आहेत ते आपण अशा प्रकारे पान करायचे आणि त्याला पूर्ण व्यवस्थित हाताच्या सहाय्याने लावून घ्यायचे. हे हातानेच लावायचे, चमच्याने नाही लावायचे, हाताने व्यवस्थित सगळीकडे लागल्या जाईल. आता आपण ह्यावरच दुसरं पान ही असंच ठेवून घ्यायचं, त्यालाही अशाच प्रकारे आपण हे सगळं बेसन पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं. तुम्ही एकावेळी तीन ते चार पानंसुद्धा एकावर एक ठेवून करू शकता किंवा तुम्ही जर दोन पानाचीच तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही दोन पानाचंही करू शकता. अशाच प्रकारे आता आपण अजून एक पान ह्याच्यावर ठेवून घेणार आहोत. मी चार ते चार चार पाच पानांचं एकदाच करत असते. तुम्हाला हवं असेल तुम्ही दोन दोन पानांचं सुद्धा करू शकता. हे पहा, तर हे फोल्ड करताना अशा प्रकारे हे असं आणि हे असं, हे पहा, अशा प्रकारे आता आपण आपण ह्या सगळ्या वड्या आपल्या करून घेऊया. अशा प्रकारे आपण ह्या वड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या वाफवून घेऊया. पंधरा मिनिटं आपण ह्या वाफवून घ्यायच्या आहेत पाण्यामध्ये. हे पहा, अशा प्रकारे आपली आता आळूची वडी पूर्ण व्यवस्थित शिजवून झालेली आहे. आता आपण ती जरा थंड करून घेऊया आणि मग आपण ती डीप फ्राय करून घेऊया. वडी बघा आता तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आता बऱ्यापैकी थंड झाली आहे. आता आपण ती कट करून घेऊया. आता तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही ती कट करू शकता. आता आपण अशा प्रकारे छोट्या छोट्या साईजमध्ये हे कट करून घेणार आहे. छोट्या साईजमध्ये का कट करायची, कारण की ती व्यवस्थित आतून पण तळल्या गेली पाहिजे. जर तुम्ही एकदम मोठी मोठी कट केली तर ती आतून तशीच कच्ची कच्ची लागेल किंवा ते पीठ तुम्हाला लागू शकतं.
हे पहा, आता अशा प्रकारे आपण आता तेलामध्ये हे डीप फ्राय करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपले एका बाजूने आता हे असे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. असेच आता आपण पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम फास्ट नाही ठेवायची आणि एकदम लो पण नाही करायची, मीडियम ह्याच्यावर ते फ्राय करून घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आता आपली आळूची वडी फ्राय झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया. प्रकारे आपली गरमागरम आळूची वडी खाण्यासाठी तयार आहे.